हॅलो, मी आज तुम्हाला धोबी आणि गाढव याची गोष्ट सांगणार आहे. तर एक धोबी असतो, तो कपडे धुण्यासाठी नदीला गेला असतो. पण हे जो कपडे धुवून झाले असतात, पण ते ठेवण्यासाठी गाढवाचे जो पात असते ना, त्याच्यावर ठेवतात आणि निघतात. थोडे पुढे जातात, मुलगा, त्याचे बाबा आणि गाढव असे जातात पुढे. तर मग काय होतं, मग काही म्हणतात की अरे बघा बघा, कसा माणूस आहे हा, गाढवाला त्रास होईल ना एवढं ओझं उचलून. तर मग धोबी काय करतो, तोच ओझं आपल्या खांद्यावर ठेवून घेतो. मग ते निघतात. मग ते म्हणतात, अरे बघा बघा, इथं काही एवढा मोठा गाढव आहे तरी स्वतःच्या खांद्यावर ठेवून चालला आहे. तर मग तो ते बस तर गाढव आपल्या गाढव जो असतो त्याचा, ते ते म्हणतात, अरे बघा बघा, कसा माणूस आहे हा, आपला म्हातारा, हे धोबी म्हातारा असूनही गाढवाला बसलाय आणि आपल्या मुलाला चढायला लावताय. तर मग मग धोबी उतरतो, मग त्याचा मुलगा बसतो गाढवाच्या पाठीवर. मग अजून काही लोक दिसतात, ते म्हणतात की अरे बघा बघा, हा मुलगाला बसवतोय आणि स्वतः जातोय. मग दोघेही बसतात आणि मग सर्व लागतं. तर काही अजून अजून थोडे पुढे चालतात, म्हणजे जातात. तर मग म्हणतात, अरे बघा बघा रे, कसा आहे हा. तर मग शेवट तिथे काय करतात, मग आपला जो ओझं नेणारा जो गाढव नावाचा प्राणी असतो, त्यालाच उलटं घेऊन जातं. तर मग सगळे लोक म्हणतात असून, अरे बघा बघा, कसा माणूस आहे हा, गाढवालाच उलट घेऊन जातोय. कारण एका दोरीने बांधलेलं असतं ना त्याला. तर मग काठी जो असते ना, त्याची दोरी सटकून जाते.
आणि मग गाढव पण वाहून जातं आणि त्यांचा खूप नुकसान होतो. तर मग लोकांचं ऐकायला नाही पाहिजे आणि आपल्या मनाचं करायला पाहिजे. अशी होती गाढव आणि धोबी याची गोष्ट. बाय.